मी प्रभाकर वासुदेव काळे, राहणार नायगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. माझ्या शेतामध्ये मी हायरेस कंपनीचं वाण घेतलेलं आहे सोयाबीन. लागबी जबरदस्त आहे, अळीचं प्रमाण कमी आहे आणि उत्पन्न भरपूर. आता सध्याच तर मला असं वाटून राहिलं की माझा 10चा ॲव्हरेज यायला पाहिजे माझं. आणि पेरणीच्या वेळेस मी माझं सोयाबीन इथनं एवढं पतलं झालं होतं की असं वाटे शेत मोळा. कारण नंतर मी 8-10 दिवसात मी लगेच त्याच्या फवारण्या केल्या आणि माझं शेतात एकदम सोयाबीन बी झाड झालं. आणि आता तुम्ही पाहू शकता की सोयाबीनले कशा प्रकारचा लॉग आहे. प्रत्येक झाड पहा तुम्ही, प्रत्येक झाडाला सारखा लाग लागलेला आहे. साधारणतः समजा पूर्ण खालूनपासून तर शेंड्यापर्यंत शेंगीचं सारखंच स्टेप आहे म्हणजे. आणि एक बार तुम्ही व्हिजिट द्या माझ्या शेताला आणि पाहून घ्या. आणि मी तरी सांगतो शेतकऱ्याले की बा शेतकऱ्यांना हे 1001 MDSचं 1001च वाण पेरावं आणि भरघोस उत्पन्न घ्यावं.